हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत माझं जे सकाळचं रुटीन आहे ते शेअर करते आहे. तर आत्ता जे काही रुटीन आहे ना ते पूर्ण वेगळं आहे, कारण स्पृहा देखील आत्ता स्कूलला जाते आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत ना त्या थोड्याशा सॉर्टेड आहेत. सकाळी पहिले उठल्या उठल्या ना मी सगळ्या ज्या काही खिडकी दरवाजे आहेत ना ते सगळं काही उघडून ठेवते. त्याच्याने इतकं छान वाटतं आणि इतकं म्हणजे घरामधला जो काही आपला रात्रीचा जो वास असतो ना तो सगळा काही निघून जातो. त्यासाठी मी खिडकी दरवाजा सगळं काही उघडून ठेवते. सो किचनमध्ये आल्यानंतर पहिले इकडचा दरवाजा आणि खिडकी देखील मी कधीतरी उघडते, पण आत्ता आहे ना मला म्हणजे थोडेसे आवाज जे आहेत ना व्हिडिओ बनवताना ते बाहेरचे येतात, सो मी बंद केलेली आहे आत्ता. आज मी आरुच्या टिफिनसाठी आहे ना सोया टिक्का मसाला बनवते. म्हणजे सोयाबीन्स अशा टायमाला आम्ही खातो की जेव्हा म्हणजे नॉनव्हेज खायची इच्छा असते पण खाऊ शकत नाही तेव्हा. सो तेव्हा माझ्याकडे सोयाबीन म्हणजे बऱ्यापैकी असतो आणि तो जनरली मग बनवला जातो. तर सोया टिक्का मसाला ही अशी रेसिपी आहे ना की जी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. तर त्यासाठी इथे मी गरम पाण्यामध्ये एक थोडा वेळ आहेत ना हे सोया चंक्स आहेत, तुम्ही मोठा देखील सोयाबीन जो असतो ना तो देखील घेतला तरी चालेल. गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आहे ना ह्याला सोक करून ठेवते. तर दुधासाठी मी हे बास्केट बाहेर ठेवते आणि पॅकेट जे काही आहेत ना, जे काही बाहेरून येतं ना ते सगळं मी धुवूनच ठेवते. सो दुधाचे जे काही पॅकेट्स आहेत ना ते देखील मी धुवून ठेवते, कारण फ्रीजमध्ये देखील जेव्हा आपण पॅकेट्स वगैरे ठेवतो तर फ्रीजला माती वगैरे लागू शकते, सो त्याच्यापेक्षा ते धुवून ठेवलेले बरे. तर दुधासाठी आहेत ना असे जे उभे भांडे असतात ना ते मी आत्ता नवीन घेऊन आलेली होती. तर ते मला बरे वाटले, कारण आपण जेव्हा दुधाचं पातेलं वगैरे फ्रीजमध्ये ठेवतो तर जागा बरीच जाते. तर हे जे असे उभे असतात ना आणि हे जे मी आत्ता घेऊन आलेली आहेत ना हे ट्रायप्लायचे आहेत. सो याच्यामध्येच आपण दूध उकळून देखील ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं तर असंच ठेवू शकतो. नाहीतर जनरली काय होतं पातेल्यातलं दूध आहे ना कपमध्ये वगैरे काढून ठेवायला लागत होतं. सो मी म्हटलं की आता याच्यामध्येच दूध वगैरे गरम करण्यासाठी घेऊया. तर एक साईडला दूध, एक साईडला चहा आणि एक साईडला इथे पाण्यामध्ये मी जिरे आणि बडीशोप जी आहे ना ती उकळून घेते. म्हणजे लास्ट टाईम पण मी तुमच्यासोबत हे शेअर केलं होतं, पण जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी हे डायजेशनसाठी किंवा आपल्याला जर काही वेट थोडं कमी करायचं असेल तर यासाठी एकदम छान असं हे डिटॉक्स वॉटर आहे. तर आपण कधीतरी विसरतो काही आपल्याला सोक करून ठेवण्यासाठी, तर त्यासाठी मी हे उकळूनच घेते जनरली. तर सोया टिक्का मसालासाठी सोया जो आहे ना तो माझा व्यवस्थित असा भिजून झालेला आहे. तर मी आता याला मॅरिनेट करायला ठेवते, कारण मॅरिनेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण सोयाबीन किंवा आपण पनीर वगैरे जे काही आहे ते जितकं आपण छान मॅरिनेट करू ना तितकं छान त्याची टेस्ट लागते. तर याच्यामध्ये मी कांदा थोडासा मोठा मोठा असा कट करून घेतला आहे आणि शिमला, आणि आता याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी जे काही मसाले आहेत त्याच्यासोबत थोडंसं दही आणि एकच चमचा बेसन घातलेला आहे की ज्याच्यामुळे ग्रेव्ही आहे ना ती थोडीशी थिक होईल. सो असं हे मी मॅरिनेट करायला ठेवते, तोपर्यंत चहा घेते, पाणी घेते आणि तोपर्यंत म्हणजे व्यवस्थित मॅरिनेट देखील होऊन जाईल. आणि साईड बाय साईड मी पीठ देखील मळून घेतलेलं आहे. तर तो काय शॉर्ट मी घेतलेला नाही, कारण प्रत्येक टायमाला कॅमेरा ॲडजस्ट करायला जमत नाही. सो हे इथे मॅरिनेट होईतोपर्यंत मी चहा घेते. तर हे जे मॅरिनेटेड आहे सोया चंक्स वगैरे ते मी वेगळं थोडंसं शिजवून घेते, ज्याच्याने आहे ना टेस्ट खूप छान लागते. तुम्ही एकत्र देखील शिजवलात तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मला एकदम यूज टू झालेलं आहे. सो मी इथे आहे ना पहिले एक 5 मिनटं आहे ना ह्याला व्यवस्थित वाफवून घेते आणि मग मी कांदा टोमॅटोची जी काही ग्रेव्ही आहे त्याच्यामध्ये एक थोडा वेळ शिजवलं की सोया टिक्का मसाला खूप छान असा रेडी होतो.
तर मी आत्तापर्यंत कधीच चॉपर जो आहे ना तो मी विकत घेतला नव्हता. पण मी म्हटलं की चला ट्राय करूया. पण याच्याने माझं काम इतकं हलकं झालेलं आहे, म्हणजे जितका बारीक पाहिजे तेवढा कांदा कट करता येतो आणि जितका हवा तेवढा ॲट अ टाईम कट करता येतो. सो मला एकदम मस्त वाटलं, म्हणजे असं वाटलं की मी एवढे दिवस का नाही घेतलं. तर हा जो बोरोसिलचा चॉपर आहे ना तो इतका मस्त आहे, कारण याला ब्लेड्स जे आहेत ना ते भरपूर दिलेले आहेत आणि एकदम स्मॉल पण नाही आहे आणि खूप मोठा देखील नाही आहे. आणि ॲट अ टाईम बघा आता मी पहिले 2 कांदे जे आहेत ते चॉप करून घेतलेत आणि ते म्हणजे न काढता तसंच दुसरे जे कांदे आहेत ना ते टाकून घेतलेले आहेत. म्हणजे कुठेही सेपरेटली काही झालेला कांदा जो आहे ना तो आपण नाही काढला, त्याच्यातच ठेवला तरी देखील ॲट अ टाईम 4 वगैरे कांदे आपण एकत्र याच्यामध्ये चॉप करू शकतो. तर मला आहे ना याची साईज जी आहे ती परफेक्ट वाटली. मी लिंक ज्या आहेत ना त्या तुम्हाला खाली टॅग करेनच नक्की. तर मी इथे तुम्हाला दाखवला कांदा किती बारीक झाला आणि ॲट अ टाईम मी आता इथे 4 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आणि मसाले आता मी सगळे टाकून घेते, खडा मसाला. आणि माझ्या प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता तुम्हाला भेटेलच, तर कढीपत्ता देखील ॲड केलेला आहे. आणि अशी छोटीशी अशी कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे ती मी बनवून घेते आणि हा जो मसाला बनवला आहे तो मी याच्यामध्ये टाकून घेते. तर खूप छान टेस्ट लागते आणि मुलं इतके आवडीने खातात. म्हणजे आरुषची तर सोया चंक्स किंवा सोयाबीन जे आहे ते त्याला असे देखील आवडतात. पण सोया टिक्का मसाला असेल ना तर एका चपातीच्या जागेवरती मुलं 2 चपात्या खातात. सो अशी ही छान अशी सोया टिक्का मसाल्याची भाजी तुम्ही देखील ट्राय करू शकता. मुलांना जनरली आहेत ना 2 टिफिन आजकाल असतातच, ब्रेकफास्टचा आणि लंचचा. तर त्या त्या टायमाला काय द्यायचं मुलांना, आणि कधीतरी उशीर होतो उठायला, तेव्हा आपण आहे ना जे लच्छा पराठा वगैरे आहेत ना तो एकदम परफेक्ट असा ऑप्शन आहे. तुम्ही त्याला मेयोनीज केचपसोबत देखील सर्व करू शकता. तर इथे मी तुम्हाला सांगते की मी कसा लच्छा पराठा बनवते, कारण बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर मी तूप टाकून घेतलं आहे, जिरा टाकला आहे, थोडंसं बडीशोप देखील टाकलं आहे, कारण ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या हेल्थसाठी आणि मुलांना देखील खाणं महत्त्वाचं आहे, डायजेशनसाठी चांगलं असतं बडीशोप. सो अशा पद्धतीने इन्क्लूड करते मी त्यांच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा लंचमध्ये वगैरे. तर याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला देखील ॲड केला आहे, लाल तिखट आणि कोथिंबीर मी वरून ॲड करते इथे.
आणि याला आहे ना मस्त असा शेप देण्यासाठी आहे ना मी अशा पद्धतीने कट करते, ज्याच्याने लेयर्स खूप छान येतात. तर हे सगळं आहे ना यूट्यूबवरती बघूनच आपल्याला सगळ्यांना येतं. आजकाल असं कोणतीच गोष्ट राहिलेली नाही आहे की कसं बनवायचं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या बघूनच मी शिकलेली आहे. आणि हां, याच्यावरती आहे ना तुम्ही चिया सीड्स देखील ॲड करू शकता. मला देखील ॲड करायचे होते पण मी विसरून गेले. तर तुम्ही वरती जेव्हा आपण ह्याला लाटतो ना तेव्हा चिया सीड्स ज्या आहेत ना त्या तुम्ही ॲड करू शकता. खूप छान आणि इतका हेल्दी ऑप्शन आहे. तर बघा ॲट अ टाईम सगळी कामं झालेली आहेत सकाळची, म्हणजे किचनमधलं जेवण बनवायचं जे काम आहे, आता फक्त चपाती बनवायचं काम आहे, कारण भाजी मी ॲट अ टाईम एकत्र सगळ्यांची बनवून घेतलेली आहे. मुलांना सेपरेट काय द्यायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर अशा काही भाज्या इन्क्लूड करा की ज्या मुलांना देखील आवडतील आणि आपल्याला देखील. सो पराठा झालेला आहे, आरुषचा पटकन टिफिन भरते, कारण त्याच्यानंतर मला स्पृहाचं आवरायचं आहे आणि तिचा देखील टिफिन बनवायचा आहे. सो आम्ही काय विचार केला की स्पृहा आहे ना थोडंसं स्कूलमध्ये पण इन्क्लूड असावं ब्रेकफास्ट. सो असं स्कूल बघितलं ज्याच्यामुळे त्यांना म्हणजे बरेच काही काही वेगळे वेगळे प्रकार खाता येतील आणि ती सवय लागेल त्यासाठी, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम बनवणं जमत नाही. सो ते आम्ही केलं होतं. पण त्याच्यामुळे एक गोष्ट झाली की ती किती खाते ते आम्हाला एवढा अंदाज येत नाही आहे स्कूलमध्ये, कारण आपण जेव्हा मुलांना टिफिन देतो तेव्हा आपल्याला अंदाज असतो की आपण एवढं एवढं दिलं होतं आणि त्यांनी एवढं एवढं खाल्लेलं आहे. सो तो एक म्हणजे ड्रॉबॅक आहे जेव्हा स्कूलमध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड वगैरे असतो. सो तो एक मला थोडासा प्रॉब्लेमॅटिक वाटलं, पण ठीक आहे, सवय होईल कधीतरी. तर तिला आता मी हा स्नॅक्स जो आहे तो मी फक्त टिफिनमध्ये देते आणि तिची सगळी जी तयारी आहे ना ती माझी झालेली आहे. मी काही शूट वगैरे केलेलं नाही आहे. तर इथे तिचा टिफिनमध्ये जे काही हेल्दी स्नॅक्स त्यांनी द्यायला सांगितलं आहे, सो कधी ड्रायफ्रूट्स कधी फ्रूट्स असं अल्टरनेटिव्हली चाललेलं असतं.
दे इकडे टिफिन दे, दे टिफिन दे माझ्याकडे. Thank you. I keep it here. Okay, this is your bag, right? Okay. काय? हो, bye. Okay bye. Okay bye Spruha, bye Spruha, bye bye.
तर मुलं गेल्यानंतर म्हणजे तब्बल 2 वर्षांनी घरामध्ये ही जी शांतता आहे ना, म्हणजे स्पृहा घरामध्ये नाही आहे, हे आत्ता चालू झालेलं आहे. सो हा जो वेळ आहे ना, हा थोडाफार आमच्या दोघांसाठी काही डिस्कशन वगैरे करायचं असेल तर त्यासाठी मिळतो आहे. आणि कधीतरी जेव्हा मी आरुषला ड्रॉप करायला जाते स्कूलसाठी तेव्हा माझा वॉक होतो, नाहीतर माझा वॉक जनरली आजकाल होत नाही आहे. पण मग मी घरामध्येच मला जितकं काही जमेल तितकं योगा वगैरे करायला ट्राय करते. तर आज माझं ॲक्च्युली हेअर केअर रूटीन होतं, सो ते मी स्किप करून माझं जे हेअर केअर रूटीन आहे ते करते, कारण ते देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आत्ता केसांना थोडंसं ऑइलिंग केलं की जी काही डस्टिंगची जी काही कामं आहेत ना ती होऊन जातात आणि मग डायरेक्टली आंघोळ केली की मग सगळी कामं लाईनमध्ये होऊन जातात. तर या टायमामध्ये जी काही कामं करायची असतील ना ती अशी मस्त गाणी लावतो आम्ही दोघंजणं पण आणि थोडा वेळ एकत्र बसून एन्जॉय करतो. तर जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की मी रोजच्या माझ्या रुटीनमध्ये एक असं काम ठेवलेलं आहे की जे मला महत्त्वाचं आहे. म्हणजे डस्टिंगमध्ये सगळ्या घराची डस्टिंग जर आपण ॲट अ टाईम करायला गेलो की आपण देखील तेवढेच थकून जातो. सो रोजच्या रुटीनमध्ये वीकमधल्या 5 दिवसांमध्ये 6 दिवसांमध्ये तुम्ही एक असा कोपरा जो आहे घराचा तो तुम्ही जर डस्टिंग केलात तर तुमचं घर नेहमी असं स्वच्छ दिसेल. सो आज आहे ना ह्या कॅबिनेटचा वार होता, सो ते मी करत होते. सो जेव्हा ते काम करते ना तेव्हा मग त्याचं व्यवस्थित जितक्या व्यवस्थित करता येईल तितक्या व्यवस्थित मी करते. म्हणजे सगळं काही काढून क्लीन करणं, कारण जे काही ओपन शेल्फ्स वगैरे आहेत तिथे बरीच म्हणजे धूळ पडत असते आणि किचन तर आपण सगळे सारखं सारखं करतच असतो, पण ह्या गोष्टींकडे इग्नोर होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही डेली तुमच्या रुटीनमध्ये एकही सवय लावलीत ना तर घरातला प्रत्येक कोपरा क्लीन राहील आणि जेव्हा आपण काही डीप क्लीन करायची वेळ येईल तेव्हा खूप जास्त लोड येणार नाही. तर ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्यांना मी जनरली बास्केट्स प्रेफर करते, म्हणजे ज्याच्यामुळे आहेत ना ऑर्गनाइज्ड राहतात, स्पृहाचं सामान आणि माझं सामान सेपरेट राहतं आणि मेन म्हणजे ते दिसायला देखील व्यवस्थित दिसतं. सो माझं जे काही स्किन केअर आहे, मॉइश्चरायझर वगैरे, क्लचर, स्पृहाचे काही हेअर क्लिप्स वगैरे आहेत ते मी सगळं सेपरेटली, आणि मला सकाळी काही गोंधळ नको व्हायला त्यासाठी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी ठेवते की ज्याच्यामुळे कुठे शोधायची गरज पडत नाही आणि वस्तू देखील व्यवस्थित राहतात.
त्यानंतर जे काही लॉन्ड्री रुटीन आहे ते मी फॉलो करते, कारण जसं की मी सांगितलं आत्ता मुलं नाही आहेत तोपर्यंत घरातली सगळी कामं होऊन जातात, म्हणजे मुलांचं आता काही काम नाही आहे. नाहीतर जनरली ह्यानंतर आहेत ना मी स्पृहाचं ब्रेकफास्ट वगैरेचं काम करत असते. सो आत्ता ते माझं खूप कमी झालेलं आहे. तर मी म्हटलं की तिथे आता आपण आपलं लॉन्ड्री रुटीन जे आहे ते फॉलो करून घेऊया. आणि सोफ्याचे जे कवर आहेत ना ते 15 दिवसांनी क्लीन करायलाच लागतात. बऱ्याच लोकांचं बघितलं की ड्राय बाल्कनी जी आहे ना ती एकदम मेसी असते, अनऑर्गनाइज्ड असते. पण तिथे जरी आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी ठेवल्या ना तर त्याच्याने देखील आपलं जे ड्राय बाल्कनी आहे ना ती व्यवस्थित राहते. जसं की इथे मी हे जे बास्केट्स आहेत हे इथे हुक्सला अडकवलेले आहेत, ज्याच्यामुळे जे काही आपले क्लिनिंगचे जे कपडे आहेत किंवा काही फरशी पुसायचे वगैरे छोटे छोटे जे कपडे आहेत ते आपल्याला लागतच असतात, की जे आपण जुने कपडे जे आहेत ते काढत असतो. सो त्यासाठी इथे मी हे असे बास्केट जे आहे ना ते इथे मी हुकला अडकवून घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे ते कपडे जे आहेत सुकलेले वगैरे ते फोल्ड करून ठेवता येतील. आणि डिटर्जंट पावडर वगैरेसाठी इथे मी हे बास्केट जे आहे ना ते हुक्सला लावून ठेवलेलं आहे. तर असं आता रिलॅक्स असं रुटीन जे आहे ना ते चालू झालेलं आहे आणि थोडंसं मला देखील स्वतःसाठी वेळ मिळतो आहे. म्हणजे स्किन केअर तर मी पहिल्यापासून करतच होते, पण आत्ता थोडंसं जास्त वेळ मिळतो आहे स्वतःकडे देखील लक्ष द्यायला. सो मी स्किन केअर ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, पण परत एकदा सांगते की मी न्यूट्रोजिनाचं सीरम आणि मॉइश्चरायझर यूज करते, की ज्याच्यामुळे ना स्किन खूप म्हणजे मला तर म्हणजे फरक पडलेला आहे, त्याच्यामुळे मी ते कंटिन्यू करते. सो खूप इफेक्टिव्ह आहे स्किन केअर म्हणून. फक्त या दोन गोष्टी जरी आपण फॉलो केल्या, या दोन गोष्टी जरी लावल्या, रात्री जर लावला तर खूप जास्त इफेक्ट येतो, पण मला कधीतरी रात्री जमत नाही, मी अंघोळीनंतर कन्फर्म जे आहे ते मी फॉलो करते. पण जर रात्री देखील इन्क्लूड केलं ना तर खूप छान तुम्हाला स्किनमध्ये इफेक्ट दिसून येईल. तर माझ्या या टायमापर्यंत माझी जी हेल्पर आहे ती आलेली असते. सो ती झाडू मारून घेत असते, तोपर्यंत मी माझं जे काही वरचं काम आहे ते करून घेते आणि नंतर देवपूजा करते. तर आता कसं होतं, रुटीन प्रत्येकाचं वेगळं असतं, ज्याला जसं वेळ मिळतो तशा पद्धतीने रुटीन फॉलो केलं जातं. पण जसं म्हणजे ह्या एजमध्ये किंवा मुलं जेव्हा घरामध्ये लहान असतात तेव्हा त्यांचं देखील सगळं करून वेळ मिळत नाही. सो बरेच लोकं बोलतील की आंघोळ करूनच किचनमध्ये जेवण बनवायला जावं, पण कधीतरी किंवा ह्या एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये ते पॉसिबलच नाही आहे. आणि हो, ते रुटीन का फॉलो करायचं, कारण त्याच्याने देखील घरामध्ये शांती, समाधान वगैरे राहतं. पण जर आपण आपल्या शरीराचं हालत बेकार करून जर ते रुटीन फॉलो करायला गेलो तर घरामध्ये सिरियसली शांतता राहणार नाही, समाधान राहणार नाही. तर आपल्याला जसं परफेक्ट वाटतं त्याच पद्धतीने आपण जर रुटीन फॉलो केलं तर त्याच्यामुळे आपल्याला देखील आनंद मिळतो, आपल्याला देखील समाधान मिळतं आणि घर देखील शांत राहतं. सो माझं हे जे रुटीन आहे या रुटीनमुळे माझं घर शांत राहतं, कारण घरातली सगळी साफसफाई केल्याशिवाय मला देवपूजा करायला आवडत नाही. सो मी ह्या अशाच पद्धतीने माझं जे काही रुटीन आहे ते फॉलो करते. तर बघा, सगळे काही घरातली साफसफाई झाल्यानंतर जेव्हा आपण धूप अगरबत्ती लावतो ना, तेव्हा त्याचा जो वास आहे ना तो खूप काळ घरामध्ये राहतो. तुम्ही पहिले धूप अगरबत्ती लावली आणि त्यानंतर आपली हेल्पर येऊन घरामध्ये झाडून पुसून करते, तर ते देखील तितकं एवढं छान वाटत नाही. सो अशा पद्धतीचं माझं रुटीन आहे. सो इथपर्यंत म्हणजे मी आज तुमच्यासोबत माझं जे काही मॉर्निंग रुटीन आहे ते शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे की एक अगरबत्ती देवाजवळ धूप लावते मी सकाळी आणि एक अगरबत्ती जी आहे ती मी दरवाजामध्ये लावते, की माझा जो सेफ्टी डोअर आहे तिथून जो काही अगरबत्तीचा वास आहे ना तो घरातच येतो. पण जनरली मला बाहेर अगरबत्ती लावायची पहिल्यापासूनच सवय आहे. तर माझा असा छोटासा प्रयत्न होता तुमच्यासोबत ज्या काही गोष्टी इझिली सॉर्टेड होतील ह्या शेअर करायचा. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.